बदलले का लगेच? तरी म्हणलं हे तीन पक्षाचं सरकार कसं काय चाललंय? वर सगळे एकच आहे, खाली गल्लीतच भांडणं करायला तुम्ही. मग अहो साधं साधं गणित आहे का नाही? अरे सरळ आहे. दिवसभर ज्याचं चिंतन केलं संध्याकाळी त्याचं स्वप्न पडतं. पण स्वप्न ज्याचं पडतं त्याचं चिंतन झोपेत होतं का जागेपणात? जागेपणात. म्हणजे स्वप्न कधी पडलं? आता तुम्ही 100-100 रुपये मला देऊ नका, एका नाही तसं जायचं नाही, देऊ नका, पण माझं ऐका. मनामध्ये असणाऱ्याचं चिंतन जेव्हा घडत असतं, ते चिंतन घडताना जेव्हा मनुष्य जागा असतो तेव्हा त्याची सुषुप्ती अवस्था सुरू होते आणि मग झोपेत त्याला काय पडतं? स्वप्न. याच्याकरता अर्धाच मिनिटं घेतो. बापानं मुलीला हाक मारली. मुलीचं नाव होतं चंचू. इथं कोणाचं नाही ना? हा, नाही तर मग माझ्यावर आरोप करतील यांचा परिचय आहे. मी पहिल्यापासून ह्या सगळ्या गोष्टीपासून लय दूर आहे, कारण तुमचा नादच अवघड आहे, तुमच्या ओळखीसुद्धा नसावं. हा, मी उत्तर काय दिलं ते पाहिलं. ती चंचू जवळ आली, म्हणले काय बाबा? काय नाही म्हणले, उद्या तुझं नाही, उद्या तुला पाहण्याकरता मुलगा येणार आहे. तिनं विचारलं मला पाहण्याकरता मुलगा येणार, मग तो कोण असणार? म्हणले त्याला जर तू पसंत झाली तू त्याची बायको होणार. म्हणजे हिनं जो पाहण्याकरता उद्या येणार आहे तो माझा पती असणार आहे याचं चिंतन आज सुरू केलं. आणि जेव्हा चिंतन करत होती तेव्हा जागी होती, झोपेत नव्हती. उद्या पाहण्याकरता येणार, आम्ही दोघं राहणार, असं म्हणजे तिच्या डोक्यात ते सगळं, दुसरं काहीच नाही, फक्त तेवढंच. कोणचं? दुसऱ्या दिवशी सकाळी मोटरसायकलवर बापानं सांगितलं एक येणार आहे आणि येताना दोन आले. दोन आल्याबरोबर येणं पाहिलं, म्हणले पप्पा, म्हणले काय तुम्ही तर म्हणले उद्या एक येणार आहे, तर दोन आहेत, माझा कोणता? बापानं सांगितलं मागं बसलेला जो दिसतो ना तो तुझा. बघा किती विशेष आहे, मागचा तुझा आहे हे सांगितलं, मोटरसायकल विसरली आणि पुढचा विसरला. अजून पुढं धाडसान बोलू का थोडी माफी मागून बोलतो? महिला मंडळानं जर एकदा पाहिलं तर पोलीससुद्धा चोरी सापडू शकत नाही, इतकी परफेक्ट चोरी दिसते फक्त तुम्हाला. तुम्ही म्हणाल कसं काय? पटवून देतो, पटवून. हां, आपल्याकडे लय ज्यांचे ज्यांचे 72ला लग्न झालेत ना, 72ला म्हणजे आतापासून 50 वर्ष अगोदर, 10 वर्ष 20 वर्ष, त्याने कीर्तनातून घरी गेल्यावर फक्त बायकोला एवढंच म्हणायचं, मी तुला पाहण्याकरता आलो होतो तेव्हा कोणता ड्रेस होता आणि कोणत्या कलरचा शर्ट होता, एवढंच विचारायचं घरी गेला. देवाशपथ सांगतो, शंकराच्या समोर आहे, ह्या परफेक्ट सांगणार अमक्या कलरचा शर्ट होता आणि असे असे होते आणि केस असे होते. देवा शपथ आणि देवाच्या समोर सांगितले, खोटं बोलणार नाही मी. पण त्यांनी जर तुम्हाला विचारलं ना, मी सांगितलं तुम्ही अमक्या कलरचा शर्ट, मग मी तेव्हा कोणत्या कलरची साडी घातली होती तेवढंच, हे ते काय ध्यानात राहतं का?
तुमच्या बाजूने आहे मी. म्हणून सांगितलं, एकदा त्यांनी पाहिलं पोलीस तरी चुकल, पण ही CID चुकत. यांच्या का एकदा डोक्यात बस. अजून सांगू का? अजून मी आळंदीत आहे राहायला. माझा अनुभव सांगतो सर. माझ्याकडे एक बारकी गाडी आहे, स्कूटी. माझी सासरवाडी आळंदीतच आहे. आळंदीत म्हणजे मी जालन्याचा आहे, तेही जालन्याचे आहेत. ते कलासागर तबला पेटी पकवा जे दुकान आहेत ना, ते माझ्या सासऱ्याचे आहे. तुम्ही कोणाच्या दुकानात या, ते चारही दुकान आमचेच आहेत. हां, कलासागर महादेव तौर. ते मोटरसायकलवर मी चाकण चौकात स्कूटीवर आलो. माझी बायको माझ्यासोबत होती. आता बायकोसोबत असल्यावर गर्दी झाली साहेब, थांबलो असा गपचीप. पण मी टीव्हीवर कीर्तन केल्यामुळं टीव्हीवर मी दिसतो. एक माय माऊली गर्दीत माझ्याजवळ आली, असा हात लावला, म्हणले महाराज तुम्हाला टीव्हीवर पाहून लय बरं वाटतं, पुढच्या महिन्यात आमच्या गावात कीर्तन आहे, आलं की आमच्या घरी या बरं आणि मग कीर्तनाला जा. हे आमचं जे लढ होतं ना मागचं, तुम्हाला नाही कळलं हे? मला मागून असं. आता त्या माय माऊलीच्या बिचारीच्या डोक्यातही नाही काय, पण यायची नजर म्हणजे कावळा तरी एका डोळ्यान बरा. पण पुढचं ऐका, त्याच्या पुढचं मला निपटायला लय दिवस गेले. आम्ही गेलो घरी सासरवाडीत. ते सासूबाई म्हणे पाणी घ्या, मी घेतलं पाणी. मंडळी म्हणजे मला पाहिजे बाबा, म्हणलं आता का बिघड माणसं जिकडं तिकडं झाल्यावर मला म्हणे का हो त्या गर्दीत ती बाई आली होती, ती कोण होती? मी म्हणलं कोण ओळखीची असेल, टीव्हीवर कीर्तन पाहते, त्यांच्या गावात कीर्तन या. नाही मग तुम्हालाच कसं काय म्हणले आमच्या घरी या. दुसऱ्या एकादशीला मी त्याला माझ्याच घरी बोलिलं. कोणाला? त्यांना म्हणलं आमच्या घरी या. घरी आल्यावर यांचा परिचय करून दिला. आणि मग या दोघीची इतकी ओळख झाली, आता मलाच विसरल्या त्या दोघी. एक लक्षात ठेवा, त्यांच्या नजरेतून हुकत नाही महाराज कोणी. मग बापानं सांगितलं मागचा मुलगा आहे म्हणजे पुढचं विसरली ना, पण ज्याला पाहायचंय त्याला एकदम मनापासून बघितलं. ते चहा झाला आणि ते पाहुणे निघाले. आणि मग विचारलं का आमची मुलगी तुम्हाला दाखवली पसंत आहे का? म्हणले फोन करून सांगू. तोपर्यंत तिनं साडी काढली नाही, खुर्चीवर बसून वाट पाहत होती निरोपाची. 3:45ला फोन आला, वडिलांना कानाला लावला, म्हणले मुलगी पसंत आहे. मुलीला बोलवलं, म्हणले अगं तुला पाहण्याकरता आलेल्या मुलाला तू पसंत आहे. पसंत म्हणल्यावर तुम्हाला काय सांगावं महाराज, मागच्या घरात गेली बेडमध्ये, तिथे एक कपाट होता आणि त्याला एक आरसा होता. मी ज्यांना पसंत झाले ते कसे दिसतात, कुठं अजून मिळच नाही त्याचा. चिंतन चाललं, ते कसे दिसतात, मी कशी दिसते, आम्ही दोघं राहू एक असं असं बघा बघ डोक्यात. इतकी मग्न झाली, इतकी मग्न झाली, स्वतःला विसरली, जेवली सुद्धा नाही. संध्याकाळी झोपली, झोपेत हात कानाला लावला आणि बोलू लागली. कोणाला? आता ऐका बरं का, बोलता बोलता हात खाली पडला आणि मोबाईल पडला म्हणून मोठ्यानं आयो. आईनं विचारलं काय झालं, म्हणले काय नाही, फोन खाली पडला. म्हातारी म्हणले अजून नंबरच नाही आला तर फोन कुठून गेला. डोळे चोळीत उठली पाहती. माझा दृष्टांत संपला. मला सिद्धांत काय सांगायचं ऐका. हिनं ज्याला पाहिलं त्यानं फक्त पसंतही सांगितलं, त्याचा स्वभाव माहीत नाही, त्याचं वागणं माहीत नाही, त्याचं बोलणं माहीत नाही, काय खातो माहीत नाही, काय पितो माहीत नाही आणि किती जणीला फसवलं माहीत नाही. फक्त पसंत एवढं कळलं तर हिनं सर्वस्व त्याला समर्पित केलं आणि संध्याकाळी स्वप्न त्याचं पडलं. आम्ही आयुष्यभर देवाला पाहतो पण कधी स्वप्नात सुद्धा येत नाही. कोणाचा दोष आहे? कोणाचा दोष आहे? आमचा दोष आहे. दोष आपल्या वृत्तीचा आहे. आपली वृत्ती देवाकडे गेल्यावर जर देवाला पाहत नसेल, अरे मुळात आनंद देवाचाच आहे, देव सोडून आनंद देण्याची ताकद नाही कोणाला. आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगियाचे. मग असा जो परमात्मा आहे सत्यज्ञानानंत गगनाचे प्रावरण नाही रूपवर्ण गुण जेथे तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी पाहता पाहणे दुरी सारोनिया. पंढरपूरला पायी निघालेला वारकरी दिवसभर देवाचं चिंतन केलं, 18 दिवस पायी चालला, चंद्रभागे स्नान केलं आणि चंद्रभागे स्नान करून दर्शन बारीला लागला. कान्होपात्रेच्या झाडापाशी आला, धन्य कान्होपात्रा झाली भाग्य. पुढं गेला, गरुड खांबाला मिठी मारली, तुकोबाराचं दर्शन घेतलं आणि मनामध्ये कायिक वाचिक मानसिक तप घडलं आणि मुखामध्ये पांडुरंग सोडून ज्ञानोबा तुकाराम सोडून कोणतंही नाव आलं नाही आणि समोर परमात्मा दिसला. दिसल्याबरोबर जे वाटत होतं ते दिसलं, बाकी सगळं विसरलं. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकट समचरण दृष्टी विटेवरी. अजून सांगतो, राजस कुमार मदनात पुतळा, राजे सकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी गळालो राज सगु मदनाचा.
त्याला पाहिल्यानंतर रूप सावळे सकुमार, रूप सावळे सकुमार, काने कुंडले मकरागार, रूप सावळे सकुमार. त्या परमात्म्याला पाहता पाहता जो भक्त देवाच्या चिंतनात मग्न झाला, मनामध्ये ध्यानामध्ये तेच आहे, त्याचं चिंतन आहे, घर प्रपंच विसरला, सर्वस्व विसरला, स्वतःला विसरला आणि परमात्म्याच्या गाभाऱ्यात गेला. नाथ महाराजांनी वर्णन केलं बघा, अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा. भगवंताच्या चरणावर माथा ठेवला, कंठी प्रेम दाटी, नैनी निरलोटे, हृदय प्रगटे रामरूप, अवस्था तयार झाली. आणि पुढं जाऊन भगवंताच्या चरणावर माथा ठेवून भगवंताकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर जो आनंद झाला तो किती अभंगाच्या पहिल्या चरणात.
आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी,
आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी,
आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी,
आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी.
साठवल्या आम्हा पोटी, साठवल्या आम्हा पोटी, प्रेमे चालला प्रवाह, प्रेमे चालला प्रवाह.
साठवल्या आम्हा पोटी, साठवल्या आम्हा पोटी, आनंदाला प्रवाह, प्रेमे चालिला प्रवाह.
आनंदाच्या कोटी, आनंदाच्या कोटी, साठवल्या आम्हा पोटी, आम्हा पोटी, साठवल्या आम्हा पोटी.
आनंदाच्या पोटी, ओ
साठवल्या
आनंदाच्या
साठवल्या.
महाराजांनी शब्द घालताना वर्णन करताना काय केलं? ज्याचं दर्शन तुम्ही घेतलेलं आहे, दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला आनंद झाला, पण किती? कोटी. कोटी शब्दाचा अर्थ पैसे नाही, कोटी शब्दाचा अर्थ प्रकार आहे.